अभिनेत्री दीपिका पादुकोण आणि अभिनेता रणवीर सिंह आई बाबा झाले आहेत. दीपिकाने रविवारी सकाळी मुंबईतील HN Reliance या रुग्णालयात एका मुलीला जन्म दिला आहे. या जोडप्याचे सोशल मीडियावर पोस्ट करत लेकीच्या जन्माचा सोहळा साजरा केला आहे. स्वागत बेबी गर्ल अशी खास पोस्ट शेअर केली. दीपिका पादुकोण आणि रणवीर सिंह हे बॉलिवूडमधील लोकप्रिय जोडप्यांपैकी एक आहेत. A1 Marathi news या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. या दोघांनी 2018 साली लग्न केलं. लग्नाच्या 6 वर्षांनी जोडप्याच्या घरी चिमुकल्या पाहुणीचं आगमन झालं आहे. प्रसूतीच्या एक दिवस आधी रणवीर आणि दीपिकाने शुक्रवार मुंबईतल्या दादर इथल्या सिद्धिविनायक मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. शनिवारी दीपिकाला मुंबईतल्या SIR Reliance foundation हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. रविवारी दीपिकाने गोंडस मुलीला जन्म दिला. दीपिकाच्या आधी याच रुग्णालयात अभिनेत्री आलिया भट्टची प्रसूती झाली आहे. HN Reliance foundation हॉस्पिटलच्या वेबसाईटमध्ये दिलेल्या माहितीनुसार या रुग्णालयात प्रसूतीसाठी एका दिवसाचा खर्च 17-15 हजार इतका आहे. याशिवाय प्रसूतीसाठी आलेल्या महिलेच्या नातेवाईकांसाठी सुद्धा वेगळा रूम उपलब्ध आहे. रुग्णालयात दाखल असलेल्या मनोरंजनासाठी 24 तास मोफत वायफाय सुविधा आहे. HN Reliance foundation रुग्णालय हे मुंबईतील प्रसिद्ध आणि मोठ्या रुग्णालयांपैकी एक आहे. दीपिकाने मुलीला जन्म दिल्यानंतर रणवीर सिंहच्या आनंदाला पारावार राहिलाच नाही. दीपिकाच्या पोटी मुलीचे जन्म घ्यावा असं रणवीर सिंहने एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्याची ही प्रार्थना देवाने ऐकली. दीपिका पादुकोणने प्रसूतीच्या काही दिवस आधी प्रेग्नेन्सी फोटोशूट केलं होतं. या फोटोत दीपिका ब्लॅक ड्रेसमध्ये दिसली होती. यात पती रणवीर सिंहसोबत तिने पोज दिल्या आहेत. दीपिका पादुकोणला दिलेल्या तारखेच्या 20 दिवस आधी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. C section डिलिव्हरीमध्ये दीपिकाने मुलीला जन्म दिला.